श्रीमन शरद पवार हे गीत प्राध्यापक राजेश सरकडे एक फक्त एक कडव सादर करतील हॅलो तुम्हाला वाटत असं नाता ही येडी कशाला आली मी येडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची माझ्या चिमण्यांना तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचा हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझं मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रिया ताई तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा ते ला ते ला आ बारामती करांनो तुम्हाला म्या धन्यवाद धन्यवाद बारामती करांनो तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना सांगा तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका आपण काय भिकार आहेत का, का, का। कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अनकुले धन्यवाद तुम्हाला माझ्या सोन्यांना धन्यवाद बहादरांना माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या मला मथारीला तळतळाय ताल लावू नका आपले पवार साहेब पण मथारे हे बारामती हे मी बारामतीची नाही मला अभिमान आहे पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब मथारे हे समुद्र आहे आमच्याकडे सुद्धा थो